आज दिवाळी पाडवा, बलिप्रतिपदा. आजच्या दिवशी किंवा उद्या भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळताना इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो हे आम्ही फार पूर्वीपासून, लहानपणापासून, आजोबा पंजोबापासून ऐकत आलेलो आहे, पिढ्यांपार ऐकत आलेलो आहे. सगळेजण आपल्याला हेच सांगतात की इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो. पण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज ट्विट करून वामनाने बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि बळीराजा पाताळात गाडला हे चित्र ठेवून ट्विट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ते म्हणत नाहीयेत की इडापिडा टेवो बळीचं राज्य येवो. मुख्यमंत्र्यांना बळीचं राज्य नकोच आहे. ते सनातन विचाराचे आहेत. सनातन मनुवादी विचाराचे ते असल्यामुळे त्यांना बळीच्या राज्याची निश्चितपणे अडचण आहे. बळीराजा तेव्हाही अडचणीचा होता, आजही अडचणीचाच आहे. खऱ्या अर्थाने बळीचं राज्य यावं असं त्यांना वाटत नाही, म्हणून आज त्यांनी ट्विट करून बलिप्रतिपदेच्या दिवाळीच्या शुभेच्छा देताना जे चित्र ट्विटरवर त्यांनी टाकलेलं आहे त्यांच्या सोशल मीडियामध्ये, ते चित्र अतिशय संतापजनक आहे. सनातन प्रवृत्ती दाखवून दिलेली आहे. DevendraFadnavis सनातन प्रवृत्ती किंवा मनुवादी विचाराने जागे असल्याचं दाखवून देत आहेत. बहुजनांनी मात्र जागे होण्याची वेळ आलेली आहे. देवेंद्र फडणवीसांचा मी निषेध करतो आणि आम्ही म्हणत राहणार, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो. आजचा बळी म्हणजे भारताचं संविधान, संविधानाचं राज्य येवो म्हणजेच बळीचं राज्य येवो असं म्हणायला हरकत नाही. मुख्यमंत्री, तुम्ही मनुवाद जपणार त्याचा आम्ही निषेध करतोय.